मराठवाड्याला मदत करण्याचे आवाहन शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी नवरात्री मंडळांना केले आहे. स्वतःच्या मंडळातर्फे ही मदत पाठवणार असल्याचे दिलीप लांडे यांनी कळवले आहे. नवरात्री निमित्त चांदवलीमधील शिवसेना पुरस्कृत बाल विकास मित्र मंडळ जय भवानी दांड्या उत्सव येथे नेत्रदीपक देखावे उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी मातेच्या संवादाचे चलचित्र येथे साकारण्यात आले आहे. मंडळाचे अध्यक्ष आमदार दिलीप लांडे यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य देखावा सादर करण्यात आला आहे. या मंडळांनी मराठवाड्यात आलेल्या आपत्तीच्या अनुषंगाने या उत्सवातील इतर खर्चाला आळा घालून मराठवाड्याला मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच मुंबईमधील नवरात्र उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांनाही मंडळाचे अध्यक्ष शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी मराठवाड्याला मदत करण्याचे आवाहन केले आहे.
हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी देवीला साकडं घातलं होतं. तेच त्याच पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्राचा इतिहास आणि देवभक्ती या लोकांसमोर ठेवण्यासाठी, तरुण पिढीसमोर ठेवण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीचा संकल्प, अशा पद्धतीचा देखावा आम्ही सादर केलेला आहे. याच्यातून एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या हिंदवी स्वराज्यासाठी महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी प्रार्थना केली होती, तसं मी स्वतः देवीच्या नतमस्तक होऊन प्रार्थना केली. या महाराष्ट्रातील शेतकरी असेल, गोरगरीब असेल, कामगार असेल, आया बहिणी असतील, हे सुखात आनंदात राहो एवढी आई जगदंबेची प्रार्थना केली. आणि हे करत असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जे गोरगरिबांना मदत करतायत, शेतकऱ्यांना मदत करतायत, त्यांना ताकद दे, शक्ती दे. आणि याच दृष्टिकोनातून मंडळाचे बरेचसे कार्यक्रम आम्ही रद्द करून मराठवाड्यामध्ये जे प्रलय आलेला आहे, अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, आमच्या मंडळाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचं ठरवलेलं आहे. मी मुंबई शहरातील, महाराष्ट्रातील विविध मंडळाला हात जोडून विनंती करतो, अशाच पद्धतीने सर्वांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक मदत करावी. त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं हिंदवी स्वराज्यासाठी आई जगदंबेची प्रार्थना केली होती, त्याच आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकऱ्यांना मदत करावी, पूरग्रस्तांना मदत करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि जगदंबा हे आशीर्वाद देऊ एवढीच प्रार्थना करतो. जय भवानी.